अवकाशात प्रवेश करणाऱ्या रॉकेटचा वेग मोजायचा असेल तर त्यासाठी रॉकेट सायन्स समजून घ्यावं लागेल, बरोबर? तसंच म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची तर म्युच्युअल फंड्स म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. आणि खरं सांगतो, हे रॉकेट सायन्स नाहीये. मला तर सात वर्षांचा असतानाच ते कळलं होतं. तो चॉकलेट बॉक्स घेण्यासाठी माझ्याकडे पुरेसे पैसे नव्हते, पण माझ्याकडे एक आयडिया होती. मी माझ्या एका मित्राला बोलावलं आणि आणखीन पैसे घातले. पण तरी देखील मग मी आणखीन एका मैत्रिणीला बोलावलं, आणखीन थोडे पैसे घातले आणि मग दुकानदाराने आम्हाला पैशांच्या प्रमाणात चॉकलेट्स वाटून दिली. एका नाण्याला एक चॉकलेट, दोन नाणी दोन चॉकलेट्स, तीन नाणी तीन चॉकलेट्स. आणि हीच तर संकल्पना आहे म्युच्युअल फंड्सची. म्युच्युअल फंड्समध्ये मोठ्या संख्येने इन्व्हेस्टर्स असतात ज्यांच्या गुंतवणुकीचं एकच उद्दिष्ट असतं. हे पैसे मग इन्व्हेस्ट केले जातात बॉन्ड्स, इक्विटीज आणि सिक्युरिटीजमध्ये. यातून निर्माण होणारं उत्पन्न हे त्या त्या प्रमाणात त्या सर्व इन्व्हेस्टर्समध्ये नीट वाटलं जातं. म्हणूनच तर म्हटलं जातं म्युच्युअल फंड्स सही आहे.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकींना मार्केटमधील जोखमी संभवतात. स्कीम संबंधी सर्व दस्तावेज काळजीपूर्वक वाचा.